नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा नवीन मित्र शिवकांत आणि हा माझा भाऊ.
श्रीकांत.
तर आम्ही तुमच्यासाठी नवीन चॅनल घेऊन आलो, ब्रेक ब्रदर आणि आपला माणूस. तर आपण आम्ही बनवतोय बिग बॉसचा व्हिडिओ. बिग बॉसमध्ये काय योग्य, कोणी केलं योग्य, कोणी अयोग्य, कोण कसं खेळतंय, कोण काय करतंय ते तुम्हाला आम्ही सांगणार आणि त्यावरून आम्ही व्हिडिओ बनवतोय. कारण नेमकी आज शॉपिंगचं चालू होतं, जे काल मी तुम्हाला सांगितलं होतं की तिघांना पण त्यांनी का त्यांना डिसिजन घेता येत नाही असं सांगत होते, पण नेमकी बिग बॉसनी फिरवलं आहे चक्कर आणि तिघांना शॉपिंगला पाठवलेलं आहे. त्यामध्ये तिघंजणं शॉपिंगला गेलेलं आहे, पण सूरज भाऊ जरा थंड आहे आणि सूरज भाऊ काहीच बोलला नाही, काहीच नाही, त्याला काही उमजत नव्हतं, तो डोक्याला हात लावून बसलेला होता. आणि
पण डिसिजन घेतले त्याने, काही काही वस्तू चांगल्या घेण्याचे पण डिसिजन घेतले, भरपूर काही घेतले डिसिजन. तिघांनी मिळून चांगल्या वस्तू घेतल्या.
पण त्यांना मग सर्वात मेन म्हणजे धनंजय धनंजय खूप वस्तू घेत होता आणि तो सांगत होता हे घेऊ ते घेऊ, आणि इरिनाने डायरेक्ट खालीच बसून घेतलं. तिचा विचारच नव्हता की काही घ्यावा, तिला सुचतच नव्हतं.
इरिनाचा प्रश्न असा होता की तिने पुढं सांगितलं पण ती एकादशीचे तिला उपास होते अकरा दिवस, त्याच्यामुळं तिने तेवढं लक्ष नाही घातलं.
अरे पण तिला उपवास होते, बाकीच्यांना थोडी उपवास होते, बाकीच्यांसाठी तरी घ्यायचं होतं, पण तिने फक्त काहीच नाही करता फक्त खाली बसून घेतलं. पण धनंजय या टास्कमध्ये एक नंबर होता, त्यांनी सर्व केलं आणि सर्व डिसिजन तोच घेत होता आणि पैसे पण मोजून देत होता. धनंजय your best या एपिसोडसाठी.
best. आणि झालं तर आता त्यांना बेड घेता नाही आले, त्यांनी घेतले नाही, ते डिसिजन चांगलं होतं त्यांचं. जर घेतले असते तर मग खाण्याच्या पिण्याच्या वस्तूचा प्रॉब्लेम झाला असता. हे पण
पण मग ती मज्जा नसते आली, कारण की मग त्याच्यामुळे पुढं खूप काही काही झालेलं, बेड घेतले नाही, त्याच्यामुळे मग खूप जास्त काहीतरी झालेलं आहे आणि ते तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे. पण त्या जान्हवीला बेड भेटला, ती एवढी खुश झाली, ती एकटीच वर झोपली होती. बाकीच्यांनी बिग बॉसनी पण चाल लढवली आणि सगळ्यांना स्लीपिंग बॅग दिल्या आणि स्लीपिंग बॅगमध्ये सगळेजण झोपले आणि सकाळी आठ वाजता उठून नाचायला सुरुवात. आणि त्यानंतर झालेलं किचनचं थोडंसं ड्रामा दाखवला त्यांनी.
दाखवला. पण निकीने पण आज खूप, निकी तांबोलीने पण आज खूप हंगामा करून टाकला, पण तो हंगामा बरोबर नव्हता. असं नाही बोलायचं होतं, बोलली ते ठीक आहे, चांगलं बोलली, पण दोघांची चुकी असताना तिने दोघांची चुकी असता तिने एक एका एक एकावरच ढकललं, हे चुकीचं केलं तिने.
नाही पण मग
तुम्हाला तुला काय वाटतं हे चुकीचं आहे?
पण तर
बरोबर आहे.
पण बघायला गेलं तर बरोबर आहे, कारण की स्टँड घ्यायला पाहिजे तर बोललं पाहिजे.
बरं आपण एक काम करू,
तिच्या उषा उसगावकरमुळे बेड गेले, बेड ती बसली होती म्हणून.
आपण एक काम करू, प्रेक्षकांना विचारू हे बरोबर आहे का चुकीचं आहे.
तर तुम्हाला काय वाटतं की निकी तंबोलीनी बरोबर केलं का चुकीचं ते तुम्ही?
ते डिसिजन तिने बरोबर घेतला, पण दोघांना बोलायचं होतं, दोघं इन्व्हॉल्व होते, दोघं बेडवर बसलेले होते.
आणि दोघं उषा उसगावकर बेडवर बसली होती, तिने पाहिलं होतं, त्याच्यामुळे ती बोलली.
हम्म.
तर तुम्हाला कसं वाटतं की हा डिसिजन योग्य होता का?
दुसरा पण बसेल होता.
ती तिथल्या तिथं क्षणी बोलली आणि ती बोलणारच होती, कारण की हिंदी बिग बॉसमध्ये आपण तिला बघितलेलंच आहे.
मी बोलणार होती तो प्रश्न नाही, ती बोलली ती योग्य बोलली, पण तिने दोघांचं नाव घ्यायचं होतं, तिने एकाच एकाच माणसावर हे केलं, हे चुकीचं आहे.
तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तर तिचे कमेंट्स करून सांगा आम्हाला की निकी तंबोलीनी बरोबर बोलली का चुकीचं बोलली. तर उषा उसगावकर पण त्या क्षणी बोलत होती आणि निकी तंबोलीने एक शब्द बोलला की तू वर तंगडा करून झोपलेली होती, तर हा चुकीचा शब्द होता, हा नव्हता बोलायला पाहिजे. पण मग त्यानंतरून तिने त्या तिची माफी.
स्पष्ट कळालं नाही मला. अं, त्यात हा पटेल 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 हा तर तो दोघं बसेल होते, तर मग एकाच का बरं हे करायचं, दोघांचं पण करायला पाहिजे ना.
पटेल पटेल अलबत पटेल तो पण बसलेला होता बेडवरती आणि दो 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 हा दोघं जण बसलेले होते. पण मग निकी तंबोलीने वर्षा उसगावकरला बेडवरती बसताना बघितलेलं होतं, त्यामुळे तिने तिचं नाव घेतलं. पण आणि ते होणारच होतं, ते सुरुवात होणारच होती आणि ती सुरुवात झालेली. तर बिग बॉसची माझ्या मतेने आज ओपनिंग झालेली, झगड्यापासून बिग बॉसची ओपनिंग चालू होते. तुला काय वाटतं, झालेली का नाही?
झगड्या झगडा म्हणजे मला मान्य आहे झगडा कर, पण जे खरं आहे सत्य आहे दोघांची बाजू घेऊन बोलायला पाहिजे ना.
हळू
म्हणजे दोघांची चुकी होती तर दोघांबद्दल बोलायला पाहिजे ना, एकाच बद्दल काय बोलायचं? हा प्रश्न मी तुला विचारतो.
पण होता की मी बसलो होतो, अरे आपण तर बेडवर बसलो, ॲक्च्युली आपल्याला बेडवरती बसायचं नव्हतं, तो बोलला पण होता.
सॉरी.
आणि त्यामुळे मग माझ्या मतेने तिने त्याची तो बोलली नसेल, पण त्यांचा थोडंसं आता फ्रेंडशिप चालू आहे, तर त्याच्यामुळे ती तिन्ही बाजू नाही घेतली.
बरं ते जाऊ दे, मी आपण हे प्रेक्षकांवर सोडून.